जय श्रीराम, स्वामी ओम. आपल्या चॅनलमधील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. तुम्ही सगळेजण तुमचा अमूल्य वेळ काढून माझे व्हिडिओ पूर्ण पाहता आणि खूप छान सकारात्मक रिप्लाय असतात तुमचे. मलाही तुमच्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आजचा आपला व्हिडिओ आहे की शिवशक्तीची एनर्जी खूप आहे. गेले 2-3 दिवस झाले मी जे पर्सनल पण जे कार्ड रीडिंग करते तर त्याच्यामध्ये शिवशक्तीची एनर्जी येते बरेच वेळा. तर श्रावण महिना पण आहे, तर महादेव काय काय मार्गदर्शन करायचं आहे त्यांना, काय सल्ला द्यायचा आहे का, काही सांगायचं आहे का, आपल्यापर्यंत काही मेसेजेस त्यांना पोचवायचे आहेत का, तर ती ऊर्जा मी आज घेणार आहे. ऑल ओव्हर सगळ्यांसाठी आहे. पुन्हा एकदा आठवण करून देते, जात धर्म याच्यामध्ये काहीही असं नाही. जे काही तुमचं श्रद्धास्थान असेल, ब्रह्मांड असेल, जे तुमचं दैवस्थान आहे तुमचं, तर तुम्ही ती ऊर्जा मनात धरा की ते तुम्हाला सांगतायत, अशी ऊर्जा तुम्ही पकडा. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. सकारात्मक राहणे हे तर आपलं ब्रीदवाक्य आहे आपल्या चॅनलचं. आपले सगळे व्हिडिओ त्याच्यासाठीच असतात. पाहूयात आपण शिवशक्ती, महादेव, शिवशंकर काय सांगू इच्छित आहेत, काय एनर्जी येते. ज्यांना वाटतंय की ही एनर्जी माझ्यासाठी आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना वाटतंय की नाही ही एनर्जी माझी नाही त्यांनी हा व्हिडिओ दुसऱ्यांसाठी सोडून द्या. शिवशंकर, नमामि शंकर, शिवशंकर. कोणाला जर पर्सनल कार्ड रीडिंग हवा असेल किंवा टॅरो कार्डचे क्लासेस करायचे असतील तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला मेसेज करा. शिवशक्ती काय सांगू इच्छित आहेत, काय मार्गदर्शन देऊ इच्छित आहेत, या डेकमधून आज काढते आणि हे कार्ड्स क्लेरिफाय केले जातील दुसऱ्या डेकबरोबर. अच्छा, बऱ्याच जणांची ही अवस्था दिसतीच आहे मला, पर्सनल कार्ड रीडिंगमधून सुद्धा कळून येते ते. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अशी एनर्जी येते ना बरेच ठिकाणी की तिसऱ्याच काही व्यक्ती आहेत की त्यांच्यामुळे फॅमिलीचं लाईफ डिस्टर्ब आहे, कुठली फॅमिलीची व्यक्ती डिस्टर्ब आहे आणि मानसिकदृष्ट्या जास्त आघात झालेले आहेत. खूप अतिशय खूप मानसिक ताणतणावामध्ये आहेत, वेगळ्या विचारांमध्ये आहेत. काही असे विचार आहेत की ते जातच नाही आहेत डोक्यातून, अशा विचारांमध्ये गेलेल्या व्यक्ती आहेत जे आता पर्सनल कार्ड रिडिंगला येत आहे ना, तर ती एनर्जी येते. एवढे कार्ड्स घेऊयात, पाहूयात. अच्छा, थंडरबोल्ट, पुन्हा तीच एनर्जी आली. ॲक्च्युली हीच एनर्जी आहे. कॉम्प्रोमाइज, येस, शिवशक्ती, जगदंब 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 स्वामी ओम. अगदी इथपासून ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मनाचा आवाज ऐकताना, आज दिवसभर, पूर्ण दिवसभर, काल पण ती एनर्जी होती. काल वेळेच्या अभावी पर्सनल रिडिंग जास्त असल्यामुळे व्हिडिओला वेळ थोडासा कमी दिला जातोय. तर काल पण ती एनर्जी होती की मला शिवशक्तीची एनर्जी घ्यायची होती. शिवशक्ती त्यांनी आवाज दिलाय आणि तो इथं पोचला नाही असं होणारच नाही. शिवशंभो, शिवशक्तीची एनर्जी आहे, ज्या एनर्जीला आपण बोलवतो ती एनर्जी असतेच आपल्याबरोबर. ओम नमः शिवाय. काय पाहिजे अजून दुसरं? काहीच नको आहे अजून दुसरं. ब्रह्मांड म्हणत असेल रोज काहीच नको आहे, काहीच नको आहे करून किती प्रश्न विचारते आणि काय काय मागते, आणि वर सगळ्यात काय म्हणायचं, काहीच नको आहे अजून. <laughs> शेअरिंग ठीक आहे, ओके. चलो, आता काय एनर्जी आली आहे ही पण एनर्जी घेणार आहे या कार्ड्समधून. आज आपण वेगळे डेक घेतलेले आहेत, आज ती एनर्जी आधी पाहूयात. सगळ्यात शेवटची ते ट्रस्ट, हे जास्त महत्त्वाचं असतं. विश्वास ठेवावाच लागतो. सगळ्यात पहिल्यांदा विश्वास हवा स्वतःवर, त्या ब्रह्मांडावर, ज्या शक्तीने आपल्याला जन्म दिला आहे त्या शिवशक्तीवर विश्वास हवा. कार्ड्स दाखवायचे. बरेच जण म्हणतात मॅडम तुम्ही कार्ड दाखवत नाही. दाखवतो आम्ही कार्ड रोज.
schizophrenia, the outsider. Energy दाखवते, किती छान छान एनर्जी आली आहे. Slowing down, the dream, mind, travelling, exhaustion, थंडरबोल्टची आहेच आहे, thunderbolt, conditioning, sharing, cleaning the past, creativity, compromise, understanding, guidance. आता खूप महत्त्वाचा असतो. आपण तो रोजच घेतो बाबा, आपण तर ब्रह्मांडाकडून घेतो बाबा, आपलं तेच एक श्रद्धास्थान आहे. आता फक्त त्यांच्यावरच विश्वास आहे. The fool, past lives, totality, controller. बर, एनर्जी दाखवते पण काय. आणि हीच खोटं वाटेल तुम्हाला, नथिंगलेसची एक ब्लॅकनेस ही एक एनर्जी आहे, त्याच्यावरच येतोय. कालचे माझे दोन्ही व्हिडिओज त्याच्यावरच होते. बऱ्याच जणांना विचार असा आला असेल की काय एकदम रोजचे विचार वेगळे असतात आणि एकदम वेगळेच व्हिडिओ आले. तर ती एनर्जी थोडी जास्त यायला लागली या 2-3 दिवसामध्ये. नकारात्मक ऊर्जा असते. मग नकारात्मक ऊर्जा याचं नावच म्हणजे काय असतं की ज्याला आपण म्हणतो काळी नजर, वाईट नजर. काळी नजर म्हणजे काय, एखाद्याला समोरच्या व्यक्तीचं चांगलं बघवत नाही. मग ते काही असू दे, कामाच्या बाबतीत, फॅमिली लाईफमध्ये त्याचं, किंवा कोणाचे लग्न होत आहे, त्याचं नवीन लाईफ चालू होतं आहे, अशा काही गोष्टी त्याला बघवत नाही. तर या बाबतीमध्ये. आणि हो, अजूनही आत्ताही या काळात सुशिक्षित जगामध्ये 2000च्या शतकामध्ये, म्हणजे याही शतकामध्ये अशा व्यक्ती आहेत की काही त्याला फक्त नावं, मी नेहमी सांगते की त्याला नावं फक्त वेगळी झालेली आहेत. आधीचं होतं कसं करणी वगैरे अशी नावं होती, आता त्याला नाव आली आहे स्पेल, तंत्र, मंत्र, अशा गोष्टी करणारे लोक आहेत. असो, कर्म ज्याचं त्याचं कर्म, तो पाढा तिथे आहेच शिवशक्तीपाशी. तर जी काही एनर्जी आहे खूप जास्त मानसिक आघात होताना दिसत आहेत. मी जे पर्सनल कार्ड रीडिंग घेते त्याच्यामधून मला असं खूप प्रखरतेने जाणवून येते की काही घटना घडून जातात, तो पास्ट तो निघून जातो, तो भूतकाळ निघून जातो, पण त्याच्यातून झालेलं नुकसान, काही आर्थिक नुकसान आहे, शारीरिक नुकसान कशामुळे होतं, ज्यावेळेस मानसिक ताणामध्ये माणूस राहतो तो त्याच्यातून बाहेरच यायचा प्रयत्न करत नाहीये. त्याच्या डोक्यामध्ये तेच विचार, का झालं, कसं झालं, कोणी केलं, कसं केलं, काय केलं, ते विचार संपतच नाहीत, ते संपता संपत नाहीयेत ते विचार. त्याचा परिणाम त्याच्या शरीरावर.
आणि फक्त शरीरावर नाही, मानसिक स्वास्थ्य बिघडणं, शारीरिक स्वास्थ्य बिघडणं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथून पुढे काही फ्युचर आहे, ते करायचं आहे, तिकडे जायचं आहे, पण नाही, ते पास्टमध्ये इतकं अडकून त्याचा इतका परिणाम करून घ्यायचा आहे की पुढचं फ्युचरच दिसत नाही आहे, असा परिणाम झालेला आहे. तर आज तीच एनर्जी आत्ता शिवशक्तीला, म्हणूनच शिवशक्ती येत असते. शिव आणि शक्ती एनर्जी एक एक सांगते की काय एनर्जी आहे, काय तुम्हाला सांगायचं आहे. तुमचं व्यक्तिमत्व असं आहे बऱ्याच लोकांचं जे हे व्हिडिओ बघतायत, तर त्यांनी त्यांच्या काय म्हणायचं मेहनतीने, नशिबाने जे काही त्यांना मिळतंय, जो काही पैसा मिळतोय खाण्यासाठी म्हणा, अन्नधान्य, म्हणजे त्यांच्या श्रमातून जे काही त्यांना मिळतंय त्यातलाच काही भाग ज्यावेळेस अध्यात्माची जास्त जोड असते आणि त्या व्यक्ती असं जास्त करतात, चला आपल्याला 10 रुपये मिळाल्यानंतर 1 रुपया तरी आपण तो दान केला पाहिजे, त्या 1 रुपयाची पण आपण कोणाला मदत केली पाहिजे ज्यांना खरंच मदत आहे. मग कोणाला कशाची गरज आहे, काही विद्या म्हणजे विद्यार्थ्यांना काही शिक्षणाच्या बाबतीत मदत लागते का, कोणाची अशी परिस्थिती आहे का की त्याला म्हणजे 2 वेळचं खायचंसुद्धा, म्हणजे ती परिस्थिती इतकी अवघड आहे की 2 वेळचं अन्नसुद्धा त्याला पोटभर मिळत नाही आहे, मग तिथे ते अन्नदान केलं जातं आहे, वस्त्रदान केलं जातं आहे. अशा व्यक्ती आहेत. अतिशय सुंदर एनर्जी आहे, अशीच एनर्जी ठेवा. बऱ्याचशा व्यक्तींची एनर्जी आहे की त्यांनी जे भूतकाळामध्ये घडून गेलेलं आहे ते घडून, अशा व्यक्ती आहेत कंट्रोल करणाऱ्या, त्यांच्यावर हुकूमत गाजवणाऱ्या, त्या जसं म्हणतील तसंच ह्यांनी चालायचं आहे, अशा व्यक्ती आहेत. तर त्यांच्याच बंधनामध्ये अडकून राहिल्यात अजूनही. काही व्यक्ती अशा आहेत की त्या बंधनातून बाहेर पडल्यात, आत्ता ती एवढी एनर्जी नाही आलेली, ते बंधनातच अडकलेल्या दाखवत आहेत. आत्ताच्या रिडिंगमध्ये बाहेर पडलेली एनर्जीच नाही दाखवते. का अशा निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहायचे? बरं, आणि ते बंधन असं आहे की त्यांना वाटतंय की हे बंधन आहे, मी याच्यातून बाहेरच पडू शकत नाही, माझ्या बाबतीत हेच घडतंय, ही लोकं अशीच करतायत, ती लोकं तशीच आहेत, मला काही करताच येत नाहीये, माझं काही डोकंच काम देत नाहीये, माझ्या मनात सारखं तेच, मला काही कामही करता येत नाहीये. म्हणजे खूप सारे प्रश्न, खूप सारे प्रश्न. भूतकाळात एखादी घटना घडून गेलेली आहे तर त्याच्यातच रमायचे, त्या एनर्जीमध्ये आहेत. तर ते सांगतायत नाही, जो काही भूतकाळ घडून गेलाय एक तर तुम्ही ते मान्य करा की ठीक आहे, ती तो बदल तुम्हाला स्वीकारता आला पाहिजे. ज्या काही घटना घडून गेल्या त्या तुम्ही स्वीकारा, ते मान्य करा की ही घटना घडून गेलेली आहे आणि तो भूतकाळ आहे, तो आत्ता पास्टमध्ये जाऊन बदलता येणार नाही. ज्या काही भूतकाळामध्ये चुका झालेल्या आहेत, तुमच्या हातूनही काही कळत नकळतपणे होतात चुका. निगेटिव्ह एनर्जी कधी हावी होते, कधी ही लोकं हावी होतात, ज्या वेळेस तुमची काहीतरी आध्यात्मिक ताकद तिथे कमी पडते किंवा जिथे कामावर फोकस करायला पाहिजे किंवा जास्त करून सकारात्मक गोष्टींवर फोकस करायला पाहिजे त्यापेक्षा जास्त फोकस तुमचा निगेटिव्ह एनर्जीवर जातो. ही तुमच्या हातून झालेली चूक आहे. हेच कारण आहे तुमच्या नुकसानाचं. नको तिथे लक्ष, नको तिथे लक्ष म्हणजे की कोणत्याही प्रकारचं बघायला गेलं तर ते बंधन नाही आहे. तुमच्यात तेवढी ताकद आहे की तुम्ही त्याच्यातून बाहेर पडायची, त्या बंधनामध्ये तुम्ही अडकण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या ताकदीनिशी त्याच्यातून बाहेर पडू शकता सहज, तुम्ही तुमचं काम करू शकता, तुम्ही त्याच्यामध्ये तसं यश मिळवू शकता. पण स्वतः स्वतःला अडकून घेतलं आहे त्याच्यात, नाही हे असंच आहे, ही लोकं अशीच आहेत, ही एनर्जी अशीच आहे, त्याच्यामुळेच मला त्रास होतोय, आजचं माझं आयुष्य ह्यांच्यामुळेच असं आहे. इतका मानसिक ताण आणि इतका मानसिक गोंधळ की ज्याचा काहीच उपयोग नाही, ज्याचा काहीच फायदा नाही आहे. द्विधा मनस्थितीमध्ये दाखवतायत. अशी मनस्थिती आहे. एखादं कसं असतं माणसाला काही केलं तरी ते म्हणतात ना, इकडे आड आणि तिकडे विहीर. आडातून बाहेर झाला तर ते विहिरीत गेला पाहिजे, विहिरीतून बाहेर आला तर आडात पडायला पाहिजे, अशी काहीतरी. मग त्या माणसाला प्रश्न पडतो, मी करू तरी काय? दोन्ही गोष्टी सोडून दे, सोडून द्या. ते म्हणतात माझ्यावर सोडा, माझ्यावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेव, तू बिनधास्त उडी मार, मग तुला त्याच्यातून वाचवायचं काम माझं आहे, त्याच्यातून तुला तारून न्यायचं काम माझ्याकडे आहे, थोडा तरी माझ्यावर विश्वास ठेव. हा त्यांचा आजचा सल्ला आहे. विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. ध्यान, धारणा, मेडिटेशन ते आहे, ते त्यांचं अस्तित्व दाखवून देत आहेत. मला तर रोजच दाखवून देत आहेत. ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत, पास्टमध्ये घडून गेलेल्या आहेत, त्याचंच ओझं मनावर, त्याचंच ओझं वागवत चालले. ते ओझं इतकं झालंय की ते आता सहन होत नाहीये. त्या ओझ्यानी पूर्ण इथून पुढचा पूर्ण भविष्यकाळ अंधारात चाललाय सगळा. त्या भूतकाळ इतका हावी होतोय त्याच्यावर, त्याची काहीच गरज नाहीये.
असं ते सांगतायत. बघ समोर काय चाललंय ते बघ. तू जी स्वप्न बघतोयस किंवा बघतीयस ती स्वप्न प्रत्यक्षात येणार आहेत, ती खरी होणार आहेत ती स्वप्न. मग त्याच्यासाठी नुसतं ते स्वप्नच बघत बसायचं आहे का? नाही, त्याच्यावर कृती पण केली पाहिजे, पुढचं पाऊल टाकलं पाहिजे, सकारात्मक ऊर्जेमध्ये गेलं पाहिजे. इतकी सुंदर एनर्जी आहे. बऱ्याच ठिकाणाची एनर्जी मानसिक ताणतणाव, गोंधळ, घरामध्ये, कुटुंबामध्ये वाद विवाद, मग ते पूर्ण परिवारच त्याच्यामध्ये ते नातं संपूनच जातं आहे, इतके वादविवाद त्याच्यामध्ये दाखवत आहे. तर नाही, या गोष्टी पण नाही झाल्या पाहिजेत. अशा काही जर बंधनामुळे, अशा काही तुमच्या सवयींमुळे जर ते होत असेल तर ती एखादी सवय सोडून दिली पाहिजे, काहीतरी कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे. समोरची व्यक्ती तशी वागते, मीही तसाच वागणार, ती अशीच आहे, मी असाच आहे, किंवा तो तसाच आहे तर मी अशीच आहे, असं करून चालत नाही. थोडं तुझं चुकतंय, थोडं माझं चुकतंय, तिथे कुठेतरी कॉम्प्रोमाइज करणं खूप गरजेचं आहे. दोन्ही ठिकाणी सुचवता येते की हे नाही झालं पाहिजे. पूर्ण कुटुंब की जिथे नको त्या वादविवादामुळे की ज्याची काहीच गरज नाही आहे अशा गोष्टींमुळे परिवारामध्ये दरी निर्माण होतीये, तर ते नाही झालं पाहिजे, हा त्यांचा संदेश आहे. या गोष्टींची त्यांनाही कुठेतरी सल आहे की नाही, जे माझे भक्त आहेत, जे माझी भक्ती करतायत त्यांच्यामध्ये असं नाही झालं पाहिजे. अशी व्यक्तिमत्व आहेत की थकून गेलेली आहेत, चालतायत चालतायत, अविरत चालतायत, अविरत कष्ट करतायत, इतकं कामामध्ये झोकून दिलं, इतकं कामामध्ये झोकून दिलं की त्याच्यामध्ये नातीच नाही दिसली, त्याच्यामध्ये घरच परिवारच नाही दिसला, खूप कामामध्ये झोकून दिलं. आणि मग आता अशी वेळ आली आहे की ते फक्त काम म्हणजे खूप थकलेलं की बास आता काहीच नाही, की मला काहीच नाही करायचं आहे, पण मग काम पण नाही करायचं, पण माझ्याजवळ दुसरं करण्यासारखं पण काही नाही आणि मी एकटा पडून गेलो आहे, माझ्या जवळपास पण आता कोणी नाही. ही एनर्जी आहे. तर त्यांचं सांगणं आहे की नाही, तू मनुष्य आहात तुम्ही, हां, जितकं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं करा, नक्कीच करा, तुमच्यासाठी करा, तुमच्या स्वतःसाठी करा, कुटुंबासाठी करा, काम करा, कष्ट करा, तेवढी मेहनत करा, त्याचं फ्रुटफुल, त्याचे रिझल्ट्स तुम्हाला छान मिळणार आहे, यश मिळणार आहे. पण ते किती? जितकं आवश्यक आहे, जेवढी गरज आहे. अतिप्रमाणात केलेलं काम, एखाद्या यंत्रासारखं केलेलं काम, ते कधीतरी शरीराला धोकादायकच आहे. हे एक ते सांगण्याचा प्रयत्न करतायत. थांब, कुठंतरी थांबव, कुठंतरी मानसिक नकारात्मकता थांबव, कुठेतरी यंत्रासारखं वागवणं थांबव. तू मनुष्य आहेस तर मनुष्यासारखा वाग, मनुष्यासारखे विचार कर, त्या नात्यांना तसा वेळ दे, समोरच्या व्यक्तींना तसं वागव. काही जणांचं आयुष्य असं चाललंय की समजत नाहीये कसं जायचं, कुठं जायचं, कुठं चाललोय, काय करतोय, काही समजत नाहीये. पण ज्यांना असं वाटतंय आणि जे आपला हा व्हिडिओ बघतायत की त्यांच्या मनात गोंधळ चाललेला आहे, समजत नाहीये, पण ते योग्य दिशेने चाललेले आहेत. तुमचा प्रवास आत्ता असा आहे की कदाचित तुमच्या प्रवासामध्ये काही अडथळे आहेत, तो असा सहजासहजी नाही आहे. आणि प्रत्येक पावलागणिक म्हणजे आता पुढचं पाऊल टाकल्यानंतर ते कुठं पडणार आहे ते तुम्हाला माहीत नाही आणि काय होणार आहे, परिस्थिती पुढची काय असणार आहे हेही तुम्हाला माहीत नाही. असा प्रसंग आहे तुमच्यासमोर. ज्यावेळेस आपण आता थोडेसे पावसाळ्याचे पण दिवस आहेत, बरेचसं आपण जर निसर्गामध्ये गेलो किंवा एखाद्या डोंगरात असं थोडंसं उंच ठिकाणी जर जायचा प्रयत्न केला तर कसं असतं, तिथं काही धुकं असतं. डोंगरावर ज्यावेळेस जातो खूप धुकं, इतकं धुकं, इतकं धुकं असतं. कधी कधी गाड्या रोडवर जात असताना पण तुम्ही किती फ्लॅशलाईट लावा, किती काही करा, ते मार्ग दिसतच नाही. माणूस अंदाजपंचे चाललेला असतो की त्याला तिथून पुढे गेल्यावरच कळतं की पुढं काय आहे. अशी परिस्थिती, अशी सध्या तुमची परिस्थिती दिसतीये. अशी का परिस्थिती आहे? खरं बघायला गेलं तर योग्य दिशा आहे, योग्य दिशेने चाललेले आहेत, पण जो एक मानसिक ताण आहे, मनामध्ये जो गोंधळ आहे, प्रचंड प्रमाणात गोंधळ आहे. आता काय होणार, आता कसं होणार, मग ते भूतकाळात असंच झालंय, मग या माणसाने तसंच केलंय, हिनी तसंच केलंय, तिनी तसंच केलंय, हा जो विचारांचा गोंधळ, मग माझ्या हातून काय चूक झाली, मी कुठे चुकलो, मी कुठे चुकली आहे, मी तर इतकी प्रामाणिक, तरी का असं झालंय, त्या गोंधळामुळे ते तसं होतंय. आणि इतका गोंधळ चालून तुझ्या स्वप्न तर आहेत की नाही, मला छान, मला माझी नाती पाहिजेत, मला या व्यक्तींबरोबर व्यवस्थित राहायचंय, आनंदाने राहायचंय. मानसिक गोंधळावर खूप जास्त, खूप जास्त एनर्जी येते आहे. म्हणजे सगळ्याचा उगम तिथंच झालेला दाखवतोय आणि पुढं काहीच का घडत नाही, कारण त्याच्यामुळेच घडत नाही असं दाखवते. एक प्रकारचं स्टॉप झालेलं आयुष्य झालेलं म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतःने हाताने करत असता. बरेचसे म्हणा मला मग आता रिप्लाय असे येतील, तुम्हाला बोलायला काय जाते, तुम्हाला काय माहिती आमच्या आयुष्यात काय चाललंय, माहिती आहे, दिसतंय ते मला, पण चाललंय त्याच्यानी आयुष्य थांबवणं किंवा आणखीन गुंतागुंतीचं करणं हा उपाय नाही आहे त्याच्यावर. बरेच जणांना वाटतंय की याच्यामुळे उदास आहेत की किती संथ चाललंय, म्हणजे पटकन प्रोग्रेस होत नाही, एखादी गोष्ट होतच नाहीये, किती अडथळे येत आहेत. तर तिथे त्यांनी सकारात्मक विचार करायला लावला आहे.
तुझा पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे की माझं आयुष्य किती हळूहळू चाललंय, किती हळूहळू प्रगती चालली आहे. आणि शिवशक्ती त्यांचं असं म्हणणं आहे, महादेव असं सांगतायत की तू पुढे चाललायस हे तुझ्या लक्षातच येत नाहीये. इतकी अवघड परिस्थिती आहे, अशी परिस्थिती आहे की रस्ताच दिसत नाहीये, पण तरीसुद्धा तू त्याच्यातून पुढे चाललायस. ही किती महत्त्वाची आणि किती मोठी गोष्ट आहे, पण तिकडे तुझं लक्ष नाहीये की आपला प्रोग्रेस होतोय, आपण वाट काढत पुढे चाललोय, यशाच्या दिशेने चाललोय, हळूहळू का होईना पण आपल्याला यश मिळते, प्रगती होतीये, विकास होतोय, समृद्धी मिळते, तिकडे लक्ष नाहीये. वेग मंदावला इकडे लक्ष आहे, पण तो वेग आहे, तो प्रवास चालू आहे, तिथे लक्ष नाहीये, आयुष्य थांबलेलं नाहीये, हे त्यांचं म्हणणं आहे. द्विधा मनस्थितीतून बाहेर पडा. एखाद्या बंधनात राहणं, चुकीच्या ठिकाणी चुकीच्या व्यक्तींच्या बंधनात राहणं, ज्यावेळेस तुमच्यामध्ये ताकद आहे त्याच्यातून बाहेर पडायची, अशा परिस्थितीतून बाहेर पडायची, स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायची, स्वतः काहीतरी करून दाखवायची तेवढी हिंमत आहे तुमच्यामध्ये. अशा परिस्थितीत तुम्ही जर त्या बंधनात अडकून राहत असाल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्या बंधनांमधून तुम्ही बाहेर पडणं खूप महत्त्वाचं आहे. हा बदल किंवा हा जो काही अवघड काळ आहे, हे काही जे तुमच्यासमोर आलेलं आहे ते तुम्हाला स्वीकारायचं आहे की ठीक आहे, ही परिस्थिती अशी आहे, पण या परिस्थितीतून मला कसं बाहेर पडायचं आहे हा विचार तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला तुमचाच मार्ग शोधायचा आहे. कोणी येईल मला ह्याच्यातून बाहेर काढेल. बऱ्याचशा व्यक्तींचं असं आहे की असं ज्यावेळेस एकमेकांवर अवलंबून असणं, एकमेकांच्या साथीने चाललंय ते आयुष्य, या माणसांना इतकं जागृत राहायला लागतं का, तर चुकून एखादी व्यक्ती त्या कामातून बाजूला पडली किंवा एखाद्या व्यक्तीने दगा दिला, काही होऊ शकतं, तर ते काम पूर्ण थांबतं, त्याच्यामध्ये नुकसान होतं. अशी तारेवरची कसरत आपण म्हणतो ना एकमेकांची, तर या एनर्जीमध्ये नाही राहिलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. सेल्फ, तुमच्यामध्ये ती सर्जनशीलता आहे, क्रिएटिव्हिटी आहे, तुमच्यामध्ये ती ताकद आहे, त्याच्या जोरावर तुम्ही पुढे जा. तुम्ही एकमेकांचा आधार घेऊन नका पुढे जाऊ, की ज्याच्यामुळे मग नुकसानाची भीती, कधीतरी पडण्याची भीती, माहीत नाही कधी कोण हात सोडेल, मग पुढे काय होईल, काहीच नाही.
भूतकाळाची खूप एनर्जी आहे. नाही, अजिबात त्या भूतकाळाकडे बघून खूप नुकसान होताना दिसते. त्या मानसिक ताणामुळेच नुकसान होताना दिसते. तुम्ही जोपर्यंत आत्ताचा वर्तमान स्वीकारत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही. तुम्ही त्याच्यातच अडकून राहणार. सगळी कार्ड्स अडकलेली आहेत. हे कार्ड्स तसंच आहे, सगळी सगळी कार्ड्स तशी आहेत. मानसिक दुःख स्वतःला अडकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे थंडरबोल्टचं सगळं संपलं आहे. आता माझ्या आयुष्यात काही किती दाखवू, मला सगळीच कार्ड्स हातात घ्यावी लागते. आणि ते इतके जीव तोडून सांगतायत की पड, ह्याच्यातून बाहेर पड, पण नाही, आम्हाला फक्त पुढे बघायचं आहे, त्या स्वप्नांकडे बघत बसायचं आहे की माझं स्वप्न कधी साकार होणार आहे, कधी हे मला मिळणार आहे, कसं मिळणार. तू जोपर्यंत भूतकाळातून बाहेर पडत नाही, भविष्याच्या दिशेने तुझी वाटचालच होत नाही आहे. नवीन गोष्टींचा, नवीन बदलाचा, घडलेल्या घडामोडींचा तू स्वीकारच करत नाही आहेस, तर तुला जो पाहिजे तो ते भविष्य कसं काय तुझ्यासमोर खऱ्या प्रत्यक्षात कसं काय ते उतरणार. एक शक्ती आहे तुमच्याबरोबर. खूप स्ट्रॉंग एनर्जी, शिवशक्ती. ओम नमः शिवाय. शक्ती आहे. ते सांगतायत मी स्वतः तुझ्याबरोबर आहे, मी स्वतः तुला मार्ग दाखवते. पण तुम्ही काय करताय या परिस्थितीमध्ये नाही का? बऱ्याच लोकांचं नाही, जवळपास सगळ्यांचं लक्षच नाही आहे तिकडं. जे या मनस्थितीमध्ये आहेत ते घडले, त्यांनी असं केलं, हे असं झालंय, ते तसं झालंय, त्याच्यामध्येच ते जे दाखवत आहेत त्याच्याकडे लक्ष नाही, मागे वळूनच बघायचे, भूतकाळच बघायचं आहे. ते पुढे घेऊन चालले तर त्यांच्याबरोबर जायचं नाही आहे, तो विश्वास नाही आहे. पुढे जाऊन काय होईल का, काय होणार आहे का, मी पुढे जाईल का, याच विचारांमध्ये आहे. नवीन बदल येत आहेत, नवीन दिशा मिळते, याही कार्ड्समधून ते आलेलं आहे. सगळं देत आहेत ते, पण पुढं जायचीच इच्छा नाही आहे, विश्वासच ठेवायची इच्छा नाही आहे. अशी एनर्जी आहे. दुसऱ्या कार्ड्समधून काही काढायची एनर्जीच नाही. खूप छान त्यांनी सांगितलेलं आहे. मानसिक गोंधळ थांबवा, त्या मानसिकतेतून बाहेर पडा, नकारात्मक ऊर्जेतून बाहेर पडा, स्वतःच्या आंतरिक शक्तींचा विचार करा, आंतरिक शक्ती बघण्याचा प्रयत्न करा, तरच या संधी तुमच्या पुढे येतील. ही ताकद आहे तुमच्याकडे, ती ताकद तुम्हाला वापरायची आहे. अतिशय सुंदर एनर्जी स्वतः आहे ते तुमच्याबरोबर. काय पाहिजे अजून?
पर्सनल कार्ड रीडिंग करताना हेच अनुभव आले ना मला, म्हणून मला आज हा विषय घेऊशी वाटला. आहेत जे त्यांचं एकच सांगणं आहे, जो भूतकाळ आहे तो घडून गेलेला आहे, जो काही बदल झालेला आहे, जे काही बदललेली परिस्थिती, बदललेलं नातं असू देत, परिस्थिती असू देत, जे काही आहे, जो काही बदल झाला आहे तो तुम्हाला स्वीकारायचा आहे आणि त्या बदलाला घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. नवीन दिशेने म्हणा किंवा नवीन उमेदीने, नवीन नात्याने, नवीन नात्याला सुरुवात करून, नवीन स्वप्नांनी, त्याच उमेदीने, त्याच ताकदीने तुम्हाला पुढे जायचे. बदलाला स्वीकारा, बदल स्वीकारा. किती छान एनर्जी देत आहेत ते. भूतकाळातून बाहेर पडा, निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडा. ज्या रस्त्यावर तुम्ही चाललाय, जो रस्ता मी तुम्हाला दाखवतोय तो योग्य आहे, तो योग्य दिशेने चाललेला आहे, यावर विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि जो बदल येतोय त्या बदलाचा स्वीकार करा. अतिशय सुंदर एनर्जी आहे, खूप छान मोलाचा महत्त्वाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. बदल स्वीकारा, पुढे जात राहा, तुमच्यामध्ये ती ताकद आहे, फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. सगळ्यात महत्त्वाचा स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे जावा. जे तुम्हाला हवं आहे, ज्याची तुम्ही स्वप्न बघताय ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. पण कधी? ज्यावेळेस तुम्ही पुढे जाताल. तुम्ही चाललाय पण एवढंच की थोडंसं निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे, निगेटिव्ह एनर्जी थोडीशी तुमच्यावर हवी झालेली आहे, कुठेतरी मानसिक ताणतणाव तुमच्यावर हवी झाला आहे, त्याच्यामुळे तुमची गती मंदावलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही त्या मानसिक ताणातून बाहेर पडताल त्यावेळेस त्याला स्पीड धरेल आणि तेवढ्या जास्त वेगाने प्रगती तुमच्याजवळ येईल. अतिशय सुंदर. शिवशक्तीचे आभार. ओम नमः शिवाय. जगदंब जगदंब जगदंब. पूर्ण जगच त्यांच्यावर चाललेलं आहे. सकारात्मक आणि नकारात्मक दोन्हीही ऊर्जा असतात. जग आहे ते चालणारच, कालचक्र आहे ते फिरत राहणारच, एकामागून एक बदल होतच राहणार, चांगल्यामागून वाईट, वाईटामागून चांगलं, हे चक्र फिरत राहणारच आहे. या दोन्ही गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावंच लागणार आहे. पण त्याच्यामध्ये अडकूनच राहायचं आहे, त्या चक्रामध्ये अडकूनच राहायचं आहे, भूतकाळामध्येच अडकून राहायचं आहे, हा त्याच्यावरचा उपाय नाही. तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे, घडलेल्या घटनेतून, भूतकाळातून बाहेर पडून भविष्याकडे वाटचाल करायची आहे. अतिशय सुंदर एनर्जी आहे. ओम नमः शिवाय. शिवशक्तीचे आभार, दत्तगुरूंचे आभार, जगदंबेचे आभार. ओम नमः शिवाय. शिवशंभो शिवशंभो शिवशंभो. सकारात्मक राहा, पुढे चालत राहा, शिवशक्तीवर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा.